सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22मधील धोंडीबा वस्ती येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सन 2024-25च्या अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष सहकार्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून 24,75,109 रुपये खर्चित नवीन ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 22मधील विकास कामांचा हा एक भाग म्हणून धोंडीबा वस्ती येथील नवीन ड्रेनेज लाईन टाकण्यात येत आहे. या कामामुळे या भागातील नागरिकांची अनेक वर्षापासूनची ड्रेनेजची समस्या दूर होणार आहे. या ड्रेनेज लाईन कामामुळे पावसाळ्यात साचणारा पाण्याचा निचरा होण्यास मदत होईल आणि परिसरात स्वच्छता आणि आरोग्य अबाधित राहील. हे काम प्रभागाच्या विकास कामाचा एक भाग आहे, असे मनोगत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव.
22 धोंडीबा वस्ती अंतर्गत परिसरामध्ये राज्याचे तरुण तडफदार, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुनीलजी तटकरे साहेब, या दोन्ही नेत्यांच्या सहकार्यातून आणि सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत धोंडीबा वस्तीमधील अंतर्गत ड्रेनेज लाईनसाठी 24,75,109 रुपये इतक्या रकमेची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्ही दोघांनी या ठिकाणी विशेष प्रयत्नातून निधी उपलब्ध केलेला आहे आणि या ठिकाणी करण्यात येत आहे. गेली अनेक वर्ष झाला या भागामध्ये मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्हा दोघांनाही सातत्यानं आमचे मामा अंकुश मामा गायकवाड असतील, पांडू दोडमणी असतील, सिकंदरबाई शेख असतील, बाकीच्या आमच्या सगळ्या माता भगिनी असतील, सातत्यानं इथल्या ड्रेनेजच्या समस्येसंदर्भात आम्हाला अवगत करून देत होते आणि ड्रेनेजच्या समस्येचं आम्ही आमच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या कानावर ठेवून सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु गेली 3 वर्ष झालं महानगरपालिकेवर प्रशासक कामकाज सुरू आहे. नगरसेवक सध्या कुणीही अस्तित्वात नाही आहेत, त्याच्यामुळं कामास थोडासा विलंब झालेला आहे.
परंतु ही अडचणीची बाब मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या कानावर ठेवलं आणि त्यांनी तातडीनं आपल्या रामवाडी धोंडीबा परिसरासाठी अजितदादा पवार साहेब, खासदार तटकरे साहेब या दोघांनीही कोणताही विलंब न करता 24,75,000 रुपयाच्या रकमेची ड्रेनेज लाईनसाठी मंजुरी या ठिकाणी दिली आणि ते आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी कामाचा शुभारंभ आपण करीत आहोत. मागच्या कालखंडामध्ये या भागातील सर्व ज्येष्ठ, तरुण आणि माझ्या सर्व माता भगिनी यांचा सातत्यानं आशीर्वाद माझ्यावर, माझे सहकारी नगरसेवक नागेशअण्णा गायकवाडवर राहिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या सर्व ज्येष्ठांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू अशी आशा व्यक्त करतो आणि ड्रेनेजचं उत्तम प्रतीचं काम या ठिकाणी होईल अशी आशा व्यक्त करतो.
या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, दशरथ जाधव, समीर शेख, राजू ब्रदर, श्याम जाधव, ताज ग्रुपचे मोहम्मद बिल्डर, युसुफ शेख, शंकर लोखंडे, बादशाह शेख, आलम शेख, पांडू दोडमणी, सोहेल जवळगी, मल्लू साखरे, अब्दुल शेख, लक्ष्मीकांत चलवादी, धर्मा फुलारी, अंबादास महेंद्रगीकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.